श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी.
घट उठवण्याचा शुभमुहूर्त काय असणार आहे, तसेच ज्यांनी उठता आणि बसता उपवास केलेला असेल त्यांनी उपवास कधी धरायचा आहे, कधी सोडायचा आहे, ज्यांनी नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास केलेला असेल त्यांनी हा उपवास कधी सोडायचा आहे आणि उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा जेणेकरून आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळू शकेल. तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
यंदा नवरात्रीची सुरुवात ही 22 सप्टेंबर 2025 रोजी झालेली आहे. नवरात्रीचा सण हा 9 दिवस साजरा केला जातो, परंतु यंदा तृतीया तिथीची वृद्धी झाल्यामुळे नवरात्रीचा सण आहे तर तो 10 दिवस चालणार आहे आणि 11व्या दिवशी दसऱ्याचा सण असणार आहे, म्हणजेच विजयादशमी असणार आहे. तर यंदा उठता बसता उपवास कधी करावा असा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. तर नवरात्रीचा बसता उपवास आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेच्या दिवशी धरून दुसऱ्या दिवशी सोडतो आणि त्यानंतर उठता उपवास दुर्गाष्टमीच्या दिवशी धरून नवमीच्या दिवशी सोडला जातो. तर यंदा दुर्गाष्टमी ही 30 सप्टेंबर 2025 रोजी असणार आहे. तर 30 सप्टेंबरला उपवास करायचा आहे आणि 1 ऑक्टोबर 2025 ला बुधवारी उपवास आपल्याला घट उठल्यानंतर सोडायचा आहे. घट 1 ऑक्टोबरला उठवायचे आहेत. ज्यांच्याकडे दसऱ्याला उपवास सोडतात तर त्यांनी नवमीच्या दिवशी उपवास धरायचे आहेत, म्हणजेच 1 ऑक्टोबरला उपवास धरायचा आहे आणि 2 तारखेला 2 ऑक्टोबरला उपवास हा उठता उपवास सोडायचा आहे. म्हणजे ज्यांच्याकडे नवमीला घट उठवले जातात तर त्यांनी 30 ऑक्टोबरला उपवास करायचा आहे आणि 1 ऑक्टोबरला उपवास सोडायचा आहे. आणि ज्यांच्याकडे दसऱ्याला घट उठवले जातात त्यांनी 1 तारखेला उपवास करायचा आहे आणि 2 तारखेला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी घट हलवल्यानंतर उपवास सोडायचा आहे.
घट उठवायच्या आधी सर्वांकडे महानैवेद्य बनवला जातो. काही जण गोडाधोडाचे पदार्थ बनवतात तर अनेक जणांकडे पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. आणि असंही आपण दसरा या सणाला गोडधोड जेवण बनवतच असतो, तर त्यामुळे आपल्याला दसऱ्याच्या दिवशी सकाळी घटाला देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि घट उठवल्यानंतर मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. काही जण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायच्या थोडंसं आधी दही भाताचा नैवेद्यही दाखवतात आणि घटामध्ये पण थोडासा दही भात टाकतात गारवा म्हणून. तुमच्याकडे जर ही पद्धत असेल तर तुम्ही करू शकता. आणि अनेक ठिकाणी दहीभात खाऊनसुद्धा उपवास सोडतात किंवा मग तुमच्याकडे जर पुरणपोळीचं जेवण बनत असेल तर आपल्याला घट उठवल्यानंतर पुरणपोळीचं सात्विक असं जेवण ग्रहण करूनच उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्हाला चुकूनही तामसी पदार्थाचे सेवन करायचे नाही. मग कांदा लसूण यांचाही समावेश हा तामसी पदार्थामध्ये होतो, तर कांदा लसूणयुक्त पदार्थाचे सेवन करून उपवास सोडू नका. म्हणजेच काय, तर तुम्ही जेही पदार्थ बनवाल तर त्यामध्ये कांदा लसूण हे वापरू नका. आपल्याला सात्विक अन्नपदार्थ ग्रहण करूनच उपवास सोडायचा आहे. तर त्यामध्ये तुम्ही दहीभात खाऊन सोडू शकता किंवा पुरणपोळी खाऊन उपवास सोडू शकता किंवा मग देवीचा प्रसाद म्हणून एखादी कडकणी किंवा आणि एखादा गोडाचा पदार्थ बनवला असेल तर तोही खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता.
त्याचबरोबर घट उठवल्यानंतर जो अखंड दिवा असतो तर तो फुंकर मारून विझवू नका, तर त्यातील तेल संपल्यावर तो दिवा आपोआप शांत होईल. त्यानंतरच तुम्ही तो उचलून घासून पुसून स्वच्छ करून ठेवा. आपण ज्या दिवशी घट उठवणार आहोत तर त्या दिवशी दसरा आहे, तर त्या दिवशी आपल्याला देवांनासुद्धा स्वच्छ स्नान घालून त्यांची स्थापना नवीन वस्त्रावरती करायची आहे आणि त्यांची छान अशी पूजा करायची आहे. या दिवशी देवाला आवर्जून झेंडूची फुले आणि आपट्याची पाने व्हायची आहेत आणि याच दिवशी नवरात्र उत्थापन आणि उपवासाचं पारणंसुद्धा होणार आहे. तर या उपवासाला तुम्ही काय काय खाऊ शकता? तर या उपवासाला भगर चालते, फळे चालतात किंवा भेंडीची भाजीसुद्धा तुम्ही या उपवासाला खाऊ शकता. त्यामुळे असे पोषक द्रव्य घेऊन तुम्ही हा उपवास करू शकता. हे उपवास करताना आहारासाठी अत्यंत योग्य पदार्थांची निवड करणे गरजेचे असते. काही जण साबुदाणा खिचडी आणि बटाट्याचा वापर हा जास्त प्रमाणात करतात. हे पदार्थ तर उपवासाला चालतात, पण हे पदार्थ पचायला बऱ्यापैकी जड असतात. हे पदार्थ आपल्या जठराग्नीला मंद करतात, त्यामुळे शक्यतो असे पदार्थ खाणे टाळावे. त्याऐवजी तुम्ही फळं कितीही खाऊ शकता, फळांचा रस पिऊ शकता किंवा दुधाचे सेवन करू शकता, नारळ पाणी पिऊ शकता, मधाचं सेवन करू शकता. गोडामध्ये सांगायचं झालं तर खजूर, राजगिऱ्याचे लाडू असे पदार्थही तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर दही, ताक, शहाळ्याचे पाणी असे सुद्धा पेय तुम्ही या नवरात्राच्या उपवासामध्ये पिऊ शकता. उपवासाच्या शेवटच्या दिवसांमध्ये शक्यतो नारळाचे पाणी पिणे योग्य ठरते, कारण उपवासादरम्यान पोट बिघडेल या भीतीने आपण थोडंफार कमी खात असतो. असं शहाळ्याचं पाणी पिलं किंवा नारळाचं पाणी पिलं तर तुम्हाला बऱ्यापैकी एनर्जी मिळत असते. तसेच उपवास करत असताना पाण्याचे सुद्धा भरपूर सेवन करावे. या उपवासाला तुम्ही राजगिऱ्याचे पीठ, राजगिऱ्याचे लाडू हे देखील सेवन करू शकता. राजगिऱ्याच्या पिठापासून तुम्ही थालीपीठ वगैरे बनवून तेही खाऊ शकता. ज्यांना अगदीच खूप जास्त भूक लागत असेल तर त्यांनी भगरीच्या पिठाची भाकरी म्हणजेच ज्याला आपण दशमी असं म्हणतो तर ती देखील खाल्ली तरीही चालेल. तर तुम्ही भगरीची भाकरी, त्यासोबतच भेंडीची भाजी, राजगिऱ्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी तसेच बटाट्याची भाजीही तुम्ही या भगरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. तर अशा प्रकारचा आहार तुम्ही घेतला तरीही चालू शकतो, कारण आपण दशमी भाजून करतो आणि भाजलेले अन्नसुद्धा पचण्यास खूप हलके असते. म्हणजे या उपवासामध्ये तुम्ही शक्यतो भाजलेले, उकडलेले, वाफवलेले पदार्थ खावेत. तळलेले आणि जड अन्न संपूर्णपणे वर्ज्य करावेत. तसेच मिठाबद्दल सांगायचं झालं तर या उपवासादरम्यान आपण शक्यतो पांढऱ्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा. कांदा लसूणचा वापर टाळावा. अतिप्रमाणात अन्नग्रहण करणे टाळावे. या पवित्र काळामध्ये तर तुम्ही अल्कोहोल, मांसाहार, अंडी आणि धूम्रपान हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर उपवासादरम्यान हळद, हिंग, मोहरी, मोहरीचं तेल हे सुद्धा अजिबात वापरायचं नाही. म्हणजे थोडक्यात या उपवासादरम्यान तुम्ही साबुदाणा, भगर, राजगिरा पीठ, शिंगाड्याचे पीठ, बटाटा, रताळं, राजगिऱ्याची भाजी, शेंगदाणे, तूप हे सुद्धा खाऊ शकता. तर त्याचबरोबर तेलामध्ये सांगायचं झालं तर तुम्ही शेंगदाण्याचे तेल तुम्ही हे सर्व पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता किंवा मग तुम्ही साजूक तूपही हे पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. तसेच लाल भोपळासुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा मग उपवासाचा भोपळा मिळतो तर त्याला आमच्याकडे काशी भोपळा असंही म्हणतात, तर तो सुद्धा तुम्ही या उपवासादरम्यान खाऊ शकता. भेंडीची भाजी, दशमी यापैकी तुमच्या शरीराला जेवढे सहन होईल तेवढेच अन्नपदार्थ तुम्ही या उपवासादरम्यान खावेत. स्वतःला पुरेशी ऊर्जा मिळत राहावी म्हणून योग्य प्रमाणात फळं खाणं आणि सात्विक अन्नाचं ग्रहण करणं अत्यंत गरजेचं आहे. खोटं बोलू नये, कोणाचा तिरस्कार करू नये, घरामध्ये कटकटी भांडणं करू नयेत. उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहिले पाहिजे. खोटे बोलणे टाळावे, सत्याचे अनुसरण करावे, मनाला संयमात ठेवले पाहिजे, कोणालाही अपशब्द बोलणे टाळावे, तसेच भावनांवर नियंत्रण ठेवले पाहिजे. कारण नवरात्रीच्या या 9 दिवसात आपल्या घरात देवी विराजमान झालेली असते. जिथे स्वच्छता आणि शांतता असते तिथेच माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे या नियमांचे सुद्धा आपल्याला काटेकोरपणे पालन करायचे आहे. ज्यांनी नवरात्रीचा उपवास 9 दिवस केलेला असेल तर त्यांनी काही जण अष्टमीला तर काही जण नवमीला किंवा काही जण दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडतात. तुमच्या घरामध्ये जशी पद्धत आहे तुमच्या परंपरेनुसार तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. तर आमच्या भागामध्ये नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास हा दसऱ्याच्या दिवशी सोडला जातो, म्हणजेच 9 दिवस उपवास केला जातो आणि दसऱ्याच्या दिवशी आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि तोच पुरणपोळीचं जेवण करून आम्ही हा उपवास सोडतो. काही जण नवमीला सायंकाळी हा उपवास सोडतात, तेव्हा तुम्ही सोडला तरीही चालेल, पण उपवास सोडताना सुद्धा आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करूनच उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना सुद्धा तुम्ही कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न चुकून सुद्धा ग्रहण करू नका. एखादा गोडाचा पदार्थ किंवा सात्विक अन्न ग्रहण करूनच तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. आमच्याकडे पुरणपोळी खाऊन हा उपवास सोडला जातो. पण हा उपवास सोडण्याआधी तुम्ही कन्यापूजन देखील करू शकता किंवा एखाद्या ब्राह्मण सवाष्ण स्त्रीला जेवण घालावं. त्यांना जेवण दिल्यानंतर, अन्नदान दिल्यानंतर आपण 9 दिवस अन्नाचा त्याग केलेला असतो. अन्नत्याग केल्यामुळे अन्नदान करावं आणि त्यांना संतुष्ट करून मग आपण भोजन ग्रहण करावं. नसेल तर मग अष्टमीला किंवा नवमीला कन्यांना जेवायला घालून मगच हा उपवास सोडावा. अशा प्रकारे उपवास सोडण्याआधी किंवा ग्रहण करण्याआधी तुम्ही एखाद्या ब्राह्मण सवाष्णीला जेवण घालावं किंवा कन्यापूजन करावं. त्यामुळे तुम्हाला या व्रताचं पूर्ण फळ मिळेल. त्यांना जेवण घातल्यानंतरच मगच आपण भोजन करावं. या प्रकारे नवरात्रीचे उपवास करणाऱ्यांनी प्रामाणिकपणे व्रताचे पालन करावे.
व्रतमध्येच तोडू नये. जी व्यक्ती पूर्ण भक्तीने उपवास करते त्यांच्यावर देवीची कृपा राहते आणि त्यांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.